नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. पण राज्यातील कास्तकार बांधवांना आता कोणत्या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत होतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. मग राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता हा कधी मिळणार, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यातील आपल्या सरकारने सुद्धा नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आता नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आपल्या सर्वांना माहिती असेल की सामान्य कास्तकार बांधवाला आपल्या राज्यातील सरकार वर्षाकाठी सहा हजार रुपये म्हणजे या ठिकाणी दर चार महिन्याला दोन हजार रुपयांचा हप्ता असे वर्षात तीन हप्ते प्रदान करते. आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता मिळण्याचा रस्ता खुला झालाय, कारण याच्यासाठी आवश्यक असणारी पैशाची तरतूद सरकारने या ठिकाणी मागच्या चोवीस तासात केली आहे आणि याच्यामुळे आजपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता मिळण्याचा मार्ग झालाय मोकळा.
आजपासून दहा एप्रिलपर्यंत राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता मिळणार आहे. ही आपल्यासाठी असणारी आनंदाची वार्ता. फूल नाही परंतु फुलाची पाकळी समजून घ्या. आणि जर आपल्याला नमो शेतकरी सन्मान योजनेचा या ठिकाणी सहावा किंवा आत्तापर्यंतचा कोणताही हप्ता मिळाला नसेल तर आपण सर्वजण कमेंट सेक्शनमध्ये लिहून आम्हाला कळवू शकतात. आमची असणारी टीम आपल्याला सहकार्य करेल, एवढं मात्र शंभर टक्के खरं. सध्याची ही आनंदाची वार्ता आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना आवडली का? जर आवडली असेल तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आनंदाची वार्ता आपल्याला सतत मिळत राहते. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.